रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे बुधवार, 15 जानेवारी 2025. तर आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 69वा दिवस आहे. आम्ही निघालेलो आहोत दिंडोरी या ठिकाणावरून. तर आमच्या मावशी आणि कोमलमयी आम्हाला परत भेटलेल्या आहेत. त्यांना प्रयागराजला जायचं होतं, पण त्यांनी कॅन्सल केलेलं आहे. कंटिन्यू परत परिक्रमा करत आहेत. तर त्या भेटलेल्या आहेत. तर चला निघूयात, बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. तर सकाळी सकाळी आम्ही निघालो आणि थोडं समोर आलो तर इथे बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे. परिक्रमावासी चायचा आनंद घेत आहेत. परत इथे चाय प्रसादी घेत असताना त्या बाबाजींनी बालभोगसाठी बोलवलेलं आहे, पोहे पोहे खाण्यासाठी. तर तिकडे पण जायचं आहे.
माता भेज दे उनको, ऐसे तो हम किट पहुंचा दे नहीं।
तर आम्ही इथे आलेलो आहोत देवी जलपानगृह यांच्याकडे. त्यांनी बालभोगसाठी बोलवलेलं आहे. तर या ठिकाणी आलेलो आहोत बालभोगसाठी. आमचे परिक्रमावासी पण आलेले आहेत.
हे बघा आमचा कल्लू.
हा आहे कल्लू.
आमच्या सोबत आला होता.
बालभोग घेतला आणि पुढे मार्गस्थ झालेला आहोत. थंडी पण खूप आहे. बघा, परिक्रमावासी आमचे बाबा, पावरा बाबा अंगावर ब्लँकेट घेऊन चाललेले आहेत. चला जाऊया पुढे. काल धुकं होते, आज धुकं नाही आहे फक्त. बघा, आता ऊन पडलेलं आहे. आता वाजलेले आहेत 8, 8:30. तर परिक्रमावासी चाललेले आहेत. इकडे थंडी खूप जास्त आहे. तर छोटा भुबू शेकत होता आता आगीच्या तिथं.
पलीकडून जाऊन बसला आम्हाला.
ते बघ, त्यांना थंडी वाजती. भुबू शेकतोय. थंडी वाजते भुबू. चला, ऊन पडलेलं आहे, लाईटली थंडी आहे. मस्त रोड केला यावर्षी जाण्यासाठी परिक्रमावासियांना. तर आमच्यापासून ओंकारेश्वर फक्त 600 किलोमीटर अंतरावरती राहिलेला आहे. म्हणजे 20 दिवसांचा प्रवास आहे. तर 20 दिवसांनी पोहोचतोय आम्ही ओंकारेश्वरला. आमच्या कोमल मैया बघा.
चालून आल्यानंतर इथं विश्रांतीला बसलेलो आहोत. परिक्रमावासी बसलेले आहेत, मागे पण बसलेले आहेत थोडीशी विश्रांती घेण्यासाठी. थंडी पण आता थोडीशी लाडली वाजत आहे. पाय दुखत होते आज, तब्येत नाही बरे माझी, पोट वगैरे दुखतंय, विकनेस आहे, जेवण जात नाही. बिस्किट खाताय मावशी मागं, बिस्किट खायला जा. मी विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. थोडं चालून चालून गरम झालेलं होतं. झाड दिसलं, झाडाच्या सावलीला बसलेलो आहोत. परिक्रमावासी पण बसलेले आहेत. आमच्या आज पावरा बाबांनी गाणं लावलेलं आहे मस्तपैकी ऐकायला भजन. तर क्षणभर विश्रांती करून परत पुढे निघणार आहोत. स्वेटर काढलेला आहे बाबांनी, गरम होते ना चालून चालून, त्याच्यामुळे. हे झाडाच्या सावलीला बसलेलो आहोत. क्षणभर विश्रांती केलेली आहे आणि पुन्हा मार्गस्थ झालेलो आहोत. आता ज्या ठिकाणी दुपारच्या भोजन प्रसादीसाठी जायचं आहे, किसलपुरी हे गाव 2 किलोमीटर अंतरावरती आहे. थोडा समोर चढ दिसला होता, त्याच्यामुळं अगोदरच विश्रांती केलेली आहे. आज थोडीशी तब्येत पण बरी नाही आहे. तर चला जाऊयात किसलपुरीला भोजन प्रसादी करण्यासाठी. म्हणजे सकाळपासून आमचं 15-16 किलोमीटर अंतर होईल. थोडीशी विश्रांती केली आणि विश्रांती केल्यानंतर थोडंसं पुढे आलो आणि आल्यानंतर या हॉटेलमधून बाबाजींनी हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. तर आमचे परिक्रमावासी थांबलेले आहेत चाय प्रसादी घेण्यासाठी. ऊन पण खूप झालेलं आहे, जेवणाची वेळ आहे आता. मी किसलपुरी या ठिकाणी दुपारची भोजन प्रसादी केलेली आहे. आश्रमामध्ये थांबलो होतो, पण आमच्या कोमलमय्या बाहेर उभ्या राहिल्या, तर त्या मैयाने आमच्या कोमलमय्याची थोडी चौकशी केली, कुठून आलेत, काय आले, एवढ्या कमी वयात तुम्ही परिक्रमा करताय, थोडंसं कौतुक केलं, बोलल्या त्या. आणि त्यांच्या इथे पण परिक्रमावासी भोजनासाठी थांबतात. तर त्यांनी मला, मावशीला, कोमलमय्याला आणि आमच्या आईला भोजन प्रसादीसाठी बोलवलं. तर तिथे आम्ही भोजन प्रसादी केली आणि आता पुढे निघालेलो आहोत. आता या ठिकाणावरून 12 किलोमीटरवरती एक आश्रम आहे, तिथे आम्हाला जायचं आहे. तर चला जाऊयात. भोजन प्रसादी केलेली आहे आणि दुपारचं आम्ही निघलेलो आहोत. ऊन वाढलेलं आहे, सकाळची धुकं आणि थंडी असते, दुपारचं कडक उन्हात निघावं लागतं, पर्याय नाही चालल्याशिवाय. अच्छा, कोमल मैया बघा, ऊन खूप झालेलं आहे, जास्त दम लागते चालताना, डोळ्यावर सगळं ऊन येते.
सक्का गावातून जात असताना इथे भरलेला आहे आज बाजार. बाजाराचा दिवस आहे. बघा इकडचे बाजार कसे असतात. विचार. भाजीपाला विकायला आलेला आहे. रस्त्यावरच बसलेला आहे बाजार. रस्त्याचं काम सुरू आहे. ताज्या ताज्या भाज्या आलेल्या आहेत विकायला. इकडे मातीची भांडी आहेत विकायला आलेली आहेत. आमचे पावरा बाबा बघा मस्तपैकी बाजार बघत चाललेले आहेत. इकडचे झाडू बघा कोणत्या पद्धतीचे आहेत, जरा आपल्यापेक्षा वेगळे आहेत. सक्का गावचा बाजार.
20 रुपये किलो, 20.
लसूण, अद्रक. इकडे तबला पेटी रिपेअर करण्याचं दुकान आहे. खूप मोठा बाजार आहे आता हा. प्रसादी केली आणि पुढे निघलो. पुढे निघाल्यानंतर हा आम्हाला डोंगर लागलेला आहे. आता हा डोंगर पूर्ण चढायचा आहे. परिक्रमा असे चाललेले आहेत. अजून 3.5 किलोमीटरचं आमचं अंतर आहे. एवढा डोंगर पार करून जायचं आहे आम्हाला.
ते पाणी नाहीये म्हणून मग हापशावरून पाणी घेतोय. जाता जाता म्हणलं पाणी घेऊन जावं, तिथं प्यायला पाणी नाही, कशालाच पाणी नाही, म्हणलं पाणी घेऊन जावं, तेव्हा हापशावरून पाणी भरतोय आम्ही. नर्मदे हर.
आम्ही राई या गावामध्ये आलेलो आहोत आणि आता वाजलेले आहे सायंकाळचे 4:30-5. ज्या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत ते हे ठिकाण आहे. रस्त्याच्याच कडेला अगदी हे मंदिर आहे. इकडे परिक्रमावासी बघा चाय प्रसादीसाठी बसलेले आहेत, रोडवरच बसलेले आहेत. काय करणार आहेत, थकून येतात, बघत नाही कुठं बसायचे काय. तर हे आश्रम आहे. तर चला जाऊयात आश्रमात. तर आश्रमाच्या बाहेरचा हा परिसर आहे. इकडे आमचे पावरे बाबा आलेले आहेत बसण्यासाठी चहाच्या दुकानावरती. हे गाव आहे रुईगाव, गावातील हा परिसर आहे. बस आलेली आहे बघा आता इकडे स्कूल सुटलेले आहे तर बसने मुलं जातात. तर आज इथे भोजन प्रसादीसाठी काहीच नाही, फक्त राहण्याची व्यवस्था आहे. तर समोर एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये समोसे सांगितलेले आहेत सगळ्यांना. तुम्हाला आश्रम दाखवते. हा आश्रम आहे. इकडे परिक्रमावासियांनी आसन लावलेले आहेत. जागा कमी आहे आश्रमात, आहे तेवढ्या जागेत ऍडजस्ट करतात. पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. इदं तु नर्मदाष्टकं त्रिकालमेव हे सदा पठन्ति ते निरन्तरं नयान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्य देह दुर्लभं महेश धाम गौरवं पुनर्भवा नरान वै विलोकयन्ति रौरवं. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, जटाशंकरे हर, ओम नमः पार्वती हर हर.
नर्मदे हर. तर मी मगाशी बोलले होते की समोर आश्रम आहे आणि आश्रमामध्ये थोडंसं खाण्याची गैरसोय आहे, थोडा आऊट मार्ग आहे, त्याच्यामुळे परिक्रमावासी आमचे समोसे खाणार आहेत. तर बघा येऊन बसलेले आहेत सगळे. थंडी पण खूप जास्त आहे. तर हे काका मस्तपैकी गरम गरम समोसे काढतायत आणि चुलीला पण सगळे परिक्रमावासी ते शेकतायत. मस्त शेकोटी आहे चुलीची.